Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रात पक्षफुटीनंतरची पहिली निवडणूक असल्यानं दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक गाजते. मात्र त्याहून अधिक चर्चा विधानसभेच्या निकालानंतर रंगली आहे. निकालानंतर समोर आलेले आकडे सर्वांना चकित करणारे आहेत. काही जिल्ह्यात तर दोन मतदारसंघातील पराभूत उमेदवारांना समान मतं असल्याचं समोर आलंय. तो मतदारसंघ कोणता आणि ते उमेदवार कोण आहेत तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला ही कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी पहा. भाजपचे उमेदवार manoj ghorpade यांना एक लाख चौतीस हजार सहाशे सव्वीस मतं मिळालीत, तर शरद पवार गटाच्या balasaheb patil यांना नव्वद हजार नऊशे पस्तीस मतं मिळालीत. भाजपच्या manoj घोरपडेंनी विद्यमान आमदार बाळासाहेब पाटलांवर त्रेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव मतांनी विजय मिळवला. पाटण विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी हे पाहूयात. इथं शिंदे गटाच्या shambhuraj desaiंना एक लाख पंचवीस हजार सातशे एकोणसाठ मतं मिळाली, तर अपक्ष उमेदवार satyajit patankar यांना नव्वद हजार नऊशे पस्तीस मतं मिळाली. म्हणजेच शिंदे गटाचे shambhuraj desai विक्रमी चौतीस हजार आठशे चोवीस मतांनी विजयी झाले. या दोन्ही मतदारसंघातील आकडेवारी पाहिली तर तुमच्या लक्षात आलं असेल, कराड उत्तरचे पराभूत उमेदवार balasaheb patil आणि पाटणचे पराभूत उमेदवार satyajit patankar यांना समान मतं मिळालीत. पाटणमध्ये देसाई आणि पाटणकर हे पारंपरिक विरोधक आहेत. आतापर्यंतच्या निवडणुकात दोन हजार चोवीसला मिळालेलं लीड देसाई आणि पाटणकरांमध्ये कुणालाच मिळालं नव्हतं. त्यामुळे नाराज कार्यकर्त्यांनी ई व्ही एमकडे बोट दाखवायला सुरुवात केली आहे. Bureau report, Mumbai Tak.